नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहिले तर तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सुंदर अशी देवी आईची रांगोळी पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही अशी रांगोळी अगदी कमी वेळात आणि कमी जागेत सुद्धा काढू शकता. अशी रांगोळी काढायला सोपीही वाटते आणि सुंदरही दिसते. आता नवरात्री आहे तर तुम्ही अशी रांगोळी नक्की ट्राय करा. मी या व्हिडिओमध्ये तीन रांगोळी काढून दाखवलेल्या आहेत. मागची व्हिडिओ मी Navratri Special म्हणून अपलोड केलेली आहे, ज्यांनी कोणी पाहिलेली नसेल तर नक्की पाहून घ्या. तुम्हाला जर अशी रांगोळीची व्हिडिओ आवडत असेल पाहायला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. मी या रांगोळीमध्ये तुळजाई असं नाव देऊन त्याच्यामध्ये नथ काढून घेतलेली आहे आणि सजावटी म्हणून बांगड्या वापरलेल्या आहेत. तुम्ही सजावटीसाठी कुठलेही साहित्य वापरू शकता जे की तुमच्याकडे अवेलेबल असेल. अशी रांगोळी दिसायलाही सुंदर दिसते आणि युनिकही वाटते. हे पहा, मी इथे हळदी कुंकू असं काढून घेतलेलं आहे आणि एकामध्ये मंगळसूत्र काढलेलं आहे. तर ही एक रांगोळी आपली पूर्ण झालेली आहे. चला पाहूया दुसरी रांगोळी. ही मी रांगोळी अंबाबाई हिच्या याने काढलेली आहे. मी ही रांगोळी पहिल्यांदाच काढलेली आहे. कुठलाही सराव नाही आणि कुठलाही काहीच नाही. मी ही रांगोळी एकाच वेळी पहिल्यांदाच काढलेली आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हालाही नक्की जमून जाईल. मी स्टेप बाय स्टेप ही रांगोळी काढून दाखवलेली आहे.
तुम्ही या रांगोळीमध्ये सुद्धा तुमच्याकडे कुठलेही अवेलेबल असतील ते साहित्य वापरू शकता, जसे की बांगड्या, मंगळसूत्र इत्यादी. ही आहे तिसरी रांगोळी, जी की आहे रेणुका आईची. ही सुद्धा मी रांगोळी पहिल्यांदाच काढलेली आहे, कुठलाही सराव नसताना. तुम्हाला जर ही रांगोळी काढायची असेल तर तुम्ही एक रा एकदाही व्हिडिओ पाहिली तरी तुम्ही देखील काढू श घेऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.